तर नमस्कार, मी प्राजक्ता. तर आजच्या मे महिना आणि आजोळ या सिरीजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी एक आठवण घेऊन आली आहे, ती म्हणजे गारेगारवाल्याची. तर जसं तुम्हाला माहीत असेल, आपल्याकडे अ, सायकलवरून उन्हाळ्याच्या दिवसात गावी अ, गारेगारवाला येत असेल. गारेगार म्हणजे थंड आईस्क्रीम, कँडी ज्याला आपण म्हणतो, ती त्यावेळेला आठाण्यालासुद्धा मिळायची, एक रुपयालासुद्धा मिळायची, एक रुपयाला, दोन रुपयाला मिळायची. पण त्यावेळी आईकडून पैसे घेणे किंवा मावशीकडून पैसे घेणे म्हणजे एक खूप मोठं अ, काय म्हणतात त्याला, दिव्य असायचं, स्ट्रगल असायचा. कारण आपण पाहतो आजकालच्या मुलांना आपण असे पॉकेट मनी देतो, पण त्यावेळी अ, हे मिळणं म्हणजे खूप मोठा स्ट्रगल असायचा, टास्क असायचा. आणि कधी काही वेळा हे प्रयत्न सफल व्हायचे, काही वेळा असफल व्हायचे. तर त्यावेळी मात्र आम्ही एक ट्रिक शोधून काढली होती आणि ती म्हणजे गारेगारवाल्या त्या काकानेच आम्हाला सांगितली होती. ती म्हणजे अ, आजही पश्चिम महाराष्ट्रामध्ये अ, सातारा, सांगली, कोल्हापूरमध्ये बऱ्याच जुन्या घरांमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल देवळी किंवा दिवळी आपण असं त्याला म्हणतो, ज्यामध्ये आपण बऱ्याच गोष्टी छोट्या मोठ्या आपण ठेवतो. तर माझ्या आजीची एक सवय होती, अ, ती म्हणजे माझी आजी त्यात तिचे गळालेले केस साठवून ठेवायची, गोळा करून ठेवायची. काळे पांढरे असे तिचे केस त्यात असायचे. तर ते केस घेऊन त्या गारेगारवाल्याला दिले की तो मग अ, आपल्याला दोन किंवा एक असे गारेगार द्यायचा. किंवा त्याहून पुढे जाऊन जर आपल्याकडे वाळवलेली कणसं असतील मक्याची, तीसुद्धा तो घेऊन जायचा. तर ती एक किंवा दोन आपण त्याला देऊन त्या बदल्यात आपल्याला गारेगार मिळायचं किंवा मुंबईची मिठाई, अ, म्हणजेच ज्याला सुतारफेणी म्हणतो, त्यावेळी इकडे मुंबईची मिठाई असा वर्ड होता. तर मग ती अ, सुतारफेणी घेण्यासाठी किंवा गारेगार घेण्यासाठी हे आजीचे केस अ, उपयोगात यायचे किंवा मक्याची कणसं सुकलेली ही अ, उपयोगात यायची. तर बघा ना, किती छोटी गोष्ट आहे की गळालेली केसं आपली, अ, हेअरफॉल, ज्याचं <laughs> एक वाईट गोष्ट असते लेडीजना की आपला हेअरफॉल होतोय, पण त्याचासुद्धा पुरेपूर उपयोग आम्ही करायचो. हीच ती एक अ, वेगळी खासियत आहे. म्हणजे जवळपास आ आत्ताच्या वीस पंचवीस वर्षाआधी या सगळ्या गोष्टी प्रचलित होत्या आणि या गोष्टीमध्ये एक वेगळी मजा असायची, धमाल असायची. आम्ही खूप हे दिवस एन्जॉय केलेले आहेत. त्यामुळे वाळलेली मक्याची कणसं अशी कुठे सुकत घातलेली दिसली किंवा गळालेले केस दिसले तेव्हासुद्धा मला ही आठवण नक्कीच माझ्या मनातली जागी होते. तर अ, तुमच्यापैकी कुणी कुणी हा अनुभव घेतला आहे त्यांनी कमेंटमध्ये मला सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की द्या आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. Thank you.